नमस्कार मित्रांनो, Advika Cookingart YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवूया भोगीसाठी स्पेशल मिक्स भाजी. सगळ्यात अगोदर साहित्य काय काय घेतलेले दाखवतो तुम्हाला मी. एक बारीक चिरलेला कांदा, भिजवलेले शेंगदाणे, बारीक चिरलेला टोमॅटो, हिरवे चणे, गाजराचे तुकडे, पापडी, पावट्याचे गर आणि बटाटा आणि वांगे. सगळ्यात अगोदर कढई ठेवलेली आपण गॅसवरती. त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे तेल, 1 चमचा जिरं. जिरं तडतडायला लागले की आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. कांदा व्यवस्थित फ्राय करून घेऊया. कांदा आपला थोडा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊया आणि कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आता 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट, तिलाही व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा मीठ, लाल तिखट 2 मोठे चमचे, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर. मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडं पाणी टाकून घेतलं आहे मी, मसाले करपू नये म्हणून. मसाले आपले व्यवस्थित शिजले गेलेले आहेत, त्याच्यामधून तेल रिलीज व्हायला सुरुवात झालेली आहे. आता मी कांदा, खोबरं आणि सफेद तीळची थोडेसे वाटण करून घेतलं होतं, ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून 1-2 मिनटं शिजवून घेतो आहे मी. 1-2 मिनटानंतर बघू शकता व्यवस्थित आपलं वाटण वगैरे शिजलं गेलेलं आहे. आता आपण भाज्या ॲड करून घेऊया. सगळ्यात अगोदर पापडी, गाजर, पावट्याचे गर, हिरवे चणे, शेंगदाणे आणि वांगा आणि बटाटे जे पाण्यामध्ये भिजत ठेवले होते मी.
आता ह्या भाज्या व्यवस्थित सगळ्या मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये. भाज्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता याच्यावरती झाकण ठेवून पाणी न घालता असंच वाफेवरती एक 5 मिनटं शिजवून घेऊया. एक 5 मिनिटानंतर बघू शकता भाज्यामधून कसं पाणी रिलीज व्हायला सुरुवात झालेली आहे. आता खाली लागू नये म्हणून व्यवस्थित भाजी हलवून घेऊया. भाजी आपली जवळजवळ 50% शिजलेली आहे वाफेवरती. आता मी एक वाटी पाणी टाकून घेतोय आणि व्यवस्थित मिक्स करून एक 5 मिनटं अजून शिजवून घेऊया. भाजी अधूनमधून थोडी हलवत राहायची, कारण खालून लागण्याची शक्यता असते. आता थोडी कोथिंबीर मिक्स करून घेऊया. भाजी आपली जवळजवळ शिजलेली आहे. आता सगळ्यात शेवटी पांढरे तीळ टाकून घेऊया आणि एका प्लेटमध्ये आपण भाजी काढून घेऊया. या भाजीबरोबर आपण तांदूळ आणि ज्वारीच्या पिठाची भाकरी खायला घेऊया. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.